नमस्कार, Aaradhana प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण जामसंडे देवगड नगरपंचायतच्या हद्दीमध्ये एक रो बंगलोचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. मोजकीच रो बंगलो आपल्याकडे आता शिल्लक आहेत. थ्री बी एच के आपलं रो बंगलो आहे. तर बघायला सुरू करूया कसे आहेत. अगदी पूर्णपणे नगर परिषदच्या हद्दीमध्येच आहेत पूर्ण आपले. सगळी ठिकाणं इथनं जवळ आहेत. शाळा, कॉलेजेस सगळे अगदी आपल्याला वॉकिंग डिस्टन्सवर इथून अगदी दहा मिनिटावर उपलब्ध आहे. तर पूर्णपणे बाराशे एकवीस स्क्वेअर फूट एरिया असलेलं आपलं हे रो बंगलो आहे. ग्राउंड प्लस वन अशी याची रचना आहे. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला दिसतंय हॉल, किचन आणि एक बेडरूम मिळणार. शिवाय एक आपल्याला टॉयलेट बाथरूम पण मिळणार आहे इथे कॉमन. तसंच वरच्या फ्लोअरला म्हणजे आपला जो फर्स्ट फ्लोअर आहे तिथे आपल्याला टू बी एच के रचना आहे. तिथे एक आपल्याला मास्टर बेडरूम असेल आणि एक नॉर्मल बेडरूम आपल्याला मिळून जाणार आहे. तो पण आपण फ्लोअर बघणार आहोत. आपण बघतोय ग्राउंड फ्लोअर पूर्ण फिरून. इथे आपलं किचन आपल्याला दिसतंय. प्रॉपर चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा यूज झालेला दिसतोय. आणि ह्याची जर प्राइसिंग म्हणाल तर दोन प्रकारच्या आपल्याकडे स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये. विथ फर्निचर जर रो हाऊस आपल्याला हे घ्यायचं असेल तर चाळीस लाख ऑल इन्क्लुझिव्ह आहे आणि तसंच विथआउट फर्निचर आपल्याला पस्तीस लाख ऑल इन्क्लुझिव्ह आहेत. सर्व किमती ज्या आहेत त्या निगोशिएबल आहेत. साईट व्हिजिट वेळी आपल्याला सर्व चर्चा डेव्हलपरसोबत निश्चित करता येणार आहे. तर आपण बघतोय फर्स्ट फ्लोअर पूर्ण बघितला आहे. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर देवगड कॉलेज अगदी आपल्याला चालत दहा मिनिटावर आहे. सातशे ते आठशे मीटरवर आपल्याला हे देवगडचं कॉलेज आहे. तसंच देवगडचा बीच आणि जे गार्डन आहे पवनचक्की एरिया तो अगदी आपल्याला दोन ते सव्वा दोन किलोमीटर अंतरावर आहे. देवगडचा बस स्टँड जो आहे तो आपल्याला अगदी इथनं नऊशे मीटर अंतरावर उपलब्ध आहे. बाजारपेठ, कॉलेज असं अगदी अगदी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटावर सर्व गोष्टी मिळून जातात. आपण बघतोय आता आपला हा जो फर्स्ट फ्लोअर आहे इथे आपल्याला ही मास्टर बेडरूम आपल्याला दिसतंय. ह्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. शिवाय एक छोटी रूम पण आहे ज्याचा आपण स्टोअर रूम म्हणून पण वापर करू शकतो. आणि व्हेंटिलेशनला चांगल्या खिडक्या आपल्याला दिसत आहेत. वरती सामान ठेवायला लॉफ्ट्सची पण सुविधा आपल्याला दिसतेय. एक चांगल्या प्रकारचं हे रो हाऊस डेव्हलप केलेलं दिसतंय. पूर्णपणे आपल्याला दिसेल फॉल सिलिंग पण आहे.
तर आपल्याला पुढे गेल्यावर दिसेल की आपली इकडे बेडरूम पण आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम आपल्याला इथे उपलब्ध आहे. पूर्ण सगळे वेस्टर्न टॉयलेट आपल्याला इथे आहेत. आणि ह्याच्यात आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन्ही प्रकारात आहेत, विथ फर्निचर आणि विथआउट फर्निचर. ह्याची संपूर्ण माहिती आपल्याला साईट व्हिजिट वेळी निश्चित देण्यात येईल. तर ह्या प्रॉपर्टीची जर आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. धन्यवाद.